नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे Vasai मध्ये आणि हे आहे गिरिज गाव. इथल्या एका तलावाच्या इथं मी उभा आहे. इथे येण्याचं कारण म्हणजे माझ्या आईचं लहानपण इथंच गेलं होतं. माझी आई तर 2017मध्ये तिची डेथ झाली होती, पण ती शेवटपर्यंत या ठिकाणची आठवण करत राहिली आणि ती नेहमी गिरीजबद्दल आणि Vasai बद्दल बोलत राहायची. ॲक्च्युली सगळे आम्ही इथलेच, माझ्या आईची फॅमिली इथलीच होती, पण त्यांनी माझ्या आजोबांनी अचानक निर्णय घेतला की त्यांची बहिणीचं लग्न पुण्याला झाल्यानंतर आणि भाऊ पण तिकडं शिफ्ट झाल्यानंतर ते पण तिकडं निघून गेले. आणि नेहमी आमच्या घरामध्ये हा विषय चालू असायचा की का एवढं सुंदर Vasai आणि मुंबई सोडून आपण इथं पुण्याला आलो. आणि माझे मामा नेहमी या गोष्टीमुळं डिस्टर्ब व्हायचे आणि त्यांना खूप वाईट वाटायचं, त्यांना नेहमी आठवण यायची Vasai ची. तर आज मी खूप वर्षांनी, मला वाटतं 2-3 वर्षांनी गिरीजला आलेलो आहे आणि आज मी तुम्हाला गिरिज दाखवणार आहे. गिरिज भरपूर सुंदर आहे. पावसाळ्यात जर याल ना तर भरपूर तुम्हाला सुंदर वाटेल. वसईचा भाग भरपूर लोकं पिकनिकला येतात, पण इथला जे घरं वगैरे, चर्चेस, मंदिरं खूप सुंदर आहेत. तर आज मी तुम्हाला Vasai चा हा सुंदर भाग दाखवणार आहे, तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, इथे समोर श्री दत्त मंदिर गिरिज, हिरा डोंगरी, वज्रगड, Vasai. इथून वरती ते जायला रस्ता आहे, पण आता गेट बंद आहे. तिथे समोर दिसतं का ते मंदिर आहे वरती, तिथपर्यंत हा रोड जातो, पण आता जाऊ शकत नाही आपण. गिरीजच्या सेंट झेवियर रोडवर आहो आणि आपल्याला इकडं जायचं आहे आता. या साईडला भरपूर झाडी आहे रस्त्याच्या दोन्ही बाजूला. आणि प्लीज थोडासा आवाज येणारच, कारण की इथून गाड्या भरपूर जातात त्या रोडवर, शांतता नाही आहे. समोर बघितला वरती कळस दिसतोय फक्त मंदिराचा. मी कधीच तिथे गेलेलो नाही आहे, पण ह्या डोंगरावरती येते. आणि इकडे बघा क्रॉस. Vasai मध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त ख्रिस्ती लोक Vasai Virar मध्ये राहतात का. इथं जेवढी गावठाण आहेत ना त्यामध्ये ख्रिस्ती लोकांचं प्रमाण जास्त आहे आणि ते मूळचे इथलेच रहिवासी आहे.
हे काय church वगैरे आहे का मला माहीत नाही, पण हे बघा, हा बघा क्रॉस, आणि आतमध्ये काय आहे मला माहीत नाही. रेसिडेन्स आहे, प्रायव्हेट रेसिडेन्स आहे, त्यामुळं किती सुंदर आहे बघा ना, किती सुंदर आहे. आणि इथून पुढं झाडं मस्त आहे, वडाच्या पारंब्या वगैरे. मित्रांनो, काही वर्षापूर्वी मी एक स्टोरी लिहायला घेतली होती, पण खरं सांगायला गेलं तर त्याचा फर्स्ट ड्राफ्टसुद्धा लिहून झालेला नाही. मी जेव्हा इयत्ता 7वीमध्ये होतो त्यावेळेस मी 2 नाटकामध्ये काम केलं होतं आणि एक एकांकिकासुद्धा लिहिली होती, पण त्यानंतर मी कुठल्याही प्रकारचं लिखाण केलेलं नाही. इतक्या वर्षानंतर काही लिहू शकीन का नाही ही शंका होती, पण मी ठरवलं की बाबा ही स्टोरी लिहायचीच आणि मी ती स्टोरी लिहायला घेतली होती. जी स्टोरी मी लिहायला घेतली होती ती एका ख्रिस्ती मुलाची स्टोरी आहे, जो एक Marathi Khristi मुलगा आहे आणि ज्या प्रकारच्या ठिकाणी तो राहतो ते ठिकाण कुठलं असेल, म्हणजे माझ्या स्टोरीची सेटिंग कुठली असेल हा मोठा प्रश्न होता माझ्यासमोर. म्हणून मी जेव्हा विचार करत होतो तर मुंबईमध्ये भरपूर गावठाण आहेत जिथे ख्रिस्ती लोक राहतात, पण ज्या प्रकारची सेटिंग मला पाहिजे होती ती मला फक्त वसईमध्ये आणि खासकर गिरिज गावामध्येच भेटली. माझ्या स्टोरीचा जो मेन नायक आहे तो अशाच ठिकाणी राहतो. गिरीजमध्ये जशी घरं आहेत तसंच त्याचं घर आहे आणि त्याच्या घरासमोर शेत आहे, फळबागा आहेत आणि त्याच्या घराकडे जाणारा एक बांध आहे. तर म्हणून मी गिरीजमध्येच त्या कॅरेक्टरला सेट केलं आणि माझी स्टोरी गिरीजपासूनच चालू होते. आणि माझ्या आईच्या फॅमिलीचा संबंधसुद्धा या ठिकाणीशी असल्यामुळं मी लहानपणापासून वसईबद्दल ऐकत आलो होतो, त्यामुळं माझी उत्सुकता वसईबद्दल वाढतच गेली. कारण की मी लहानपणापासून वसईला बघितलं नव्हतं. लहानपण माझं पुण्यामध्ये गेलं असलं तरी वसईबद्दल नेहमी ओढ माझ्या मनात राहिली. माझे मामा ज्यावेळेस जिवंत होते त्यावेळेस नेहमी वसईची आठवण काढून, मुंबईची आठवण काढून माझ्या घरच्यांशी आर्ग्युमेंट करत होते की का आम्हाला तुम्ही Vasai सोडायला लावली, का एवढं सुंदर जागा आपण सोडली. पण मी इथं आल्यानंतर मला कळलं की ते का आर्ग्युमेंट करायचे. समोर तिथे मंदिर आहे आणि तलाव पण आहे, गिरीज तलाव. गिरीजला आलेलो आपण.
हे इथंच आहे तो तलाव. आतमध्ये आता जाता येईल का माहीत नाही, बघतो मी. आतमध्ये तलाव आहे, मंदिर पण आहे. अंदर जा सकते क्या? हा गिरीश उद्यान बघू आपण, उघडत आहे. हे बघा, ते ग्रामदेवता जोगेश्वरी माता मंदिर गिरीश. आणि इकडे तो तलाव, त्या कपडे धुतात वाटतं. पाणी कमी झालेलं आहे, पण इथं स्टेप्सपर्यंत पाणी येतं. मस्त ते मंदिर आहे तिथं, तिथे एक मंदिर आहे. आणि बाजूला बंगलोज आहेत. हा इकडं वाघाची पेंटिंग काढली, मस्त सुंदर दिसतं ना, एकदम मस्त वातावरण आहे. हे बघा, बेंच वगैरे लावलेले आहेत त्यांनी, मस्त आहे. ते समोर कसलं दुकान आहे? ट्रॉफीचं की हार्डवेअरचं दुकान आहे? ट्रॉफी ठेवलेल्या आहेत भरपूर तिथे. स्पोर्ट्स हाऊस आहे, इकडं पण आहे स्पोर्ट हाऊस. बघितलं, स्पोर्ट हाऊस म्हणजे सगळं खेळण्याचं वगैरे, बॅट वगैरे तिकडे भेटत असतील, सगळं खेळांचे सामान. समोर आहे ना ते खूप जुनं घर दिसतंय. आतमध्ये मदर मेरीचं मंदिरसुद्धा आहे. वसईमध्ये काही घरं तर 100 ते 150 वर्षापूर्वीची आहेत आणि इथल्या लोकांनी त्यांना फार जपून तसेच्या तसं ठेवलेलं आहे. काही वस्तूसुद्धा त्यांनी ज्या पुरातन काळच्या असतात त्यासुद्धा त्यांनी अगदी जपून ठेवलेल्या आहेत. आजसुद्धा येथील लोक शेती, बागायती शेती आणि मासेमारी यासारखे व्यवसाय करतात. वसईमध्ये ग्रीक, अरब, पर्शियन, रोमन्स येऊन व्यापार करायचे. 1295मध्ये इटालियन एक्सप्लोरर मार्को पोलोसुद्धा इथे आला होता.
आज तुम्ही मुंबई मुंबई करता, पण एकेकाळी वसईचं महत्त्व हे मुंबईपेक्षा कितीतरी अधिक होतं. ब्रिटिश लोकांनी जर मुंबईला आर्थिक राजधानी बनवली नसती तर नक्कीच Vasai आज मुंबईपेक्षा फेमस असती. इंटरनेट आल्यानंतर Vasai भरपूर फेमस झाली. भरपूर लोकांना वसईच्या सुंदरतेबद्दल कळलं. आज भरपूर लोक इंटरनेटवर वसईचे व्हिडिओ शेअर करत असतात. इथली सुंदरता बघण्यासाठी इथल्या गावांमध्ये येतात. इथल्या युनिक क्विझिनचा आनंद घेण्यासाठी ते इकडे येत असतात. इकडच्या किल्ल्यामध्ये ते फोटोशूट करायला येतात. पण त्यांनाही माहीत नाही की वसईचं महत्त्व किती होतं एका काळी. जर ब्रिटिशांनी मुंबईच्या 7 बेटांना जोडलं नसतं तर मुंबईला आज एवढं महत्त्व प्राप्त झालं नसतं. Vasai हीच आपली आर्थिक राजधानी असती. पण आता वसईमध्ये येणारे पर्यटकांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि माझ्या मते इथे अजून पर्यटन वाढण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. भरपूर लोकांना अजूनसुद्धा जे मुंबई मुंबई करत असतात, खासकर बाहेरचे पर्यटक जे महाराष्ट्राच्या बाहेरून येतात, त्यांना वसईबद्दल माहीत नाही, तर त्यांनासुद्धा वसईबद्दल कळलं पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला जर वसईला भेट द्यायची असेल तर मी तुम्हाला सांगेन की तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये या आणि ख्रिसमसला जर आला तर एकदम बेस्ट, कारण ख्रिसमसच्या पिरियडमध्ये Vasai खूप रंगीबिरंगी असते. असे रस्त्यामध्ये छोटे छोटे दुकान आहेत, सुपर मार्केट वगैरे इथे दिसत नाही. आणि चिकन शॉप वगैरे आहेत, मच्छीचे दुकान आहेत. इथं मच्छीचं दुकान होतं ओपन, पण आता बंद झालं बा इथे. हे मच्छीचं दुकान आहे. बस स्टॉप पण आहे, बस येते वाटतं. त्या बस स्टॉपवर मच्छी विकतात आहेत ते. हे बघा, Saint Xavier church, Sant Francis Xavier church Giriz. हा इकडे हे येशू ख्रिस्ताची मूर्ती आहे. इथे कॅन्डल्स वगैरे लावायला. आणि तिकडे मदर मेरीची हे बघा. आणि समोर church आहे. बघितलं? आपण आता आत नाही जाऊ शकत, पण तुम्हाला इथूनच दाखवतो. मनुष्याने सर्व जग मिळवले आणि आपला जीव गमावला तर त्याला काय लाभ? मत्तय 16:26 मधलं वाक्य आहे, बायबलमधलं वाक्य आहे ते. माझी आईची फॅमिलीसुद्धा ख्रिस्ती होती, त्यामुळं मला माहिती आहे. आणि मी लहानपणापासून आईच्या घरीच राहिलेलो आहे. आणि मी पण मराठी चर्चमध्येच गेलेलो आहे, पुण्याच्या मराठी चर्चमध्ये.
तर तिकडे रंगमंच वगैरे आहे. रविवारी चालू असतं, इतर वेळी बंद असतं. आणि इकडं कब्रिस्तान वाटतं या साईडला. वरती तिथे सेंट झेवियर आहे ना, त्यांची मूर्ती आहे. सुंदर आहे. आणि असे भरपूर church आहेत इथे, भरपूर आहेत. म्हणजे पूर्ण किती गाव आहेत मला माहीत नाही, पण त्या गावांमध्ये भरपूर church आहेत. हे पॅरिश खूपच मोठं आहे. पॅरिश, पारिस बोलतात मराठीमध्ये. पॅरिश, पॅरिसचं नाव तिथूनच आलं असेल फ्रेंच. आणि एकदम रोडच्या समोर आहे का, रोडच्या समोर आहे. जो याला सेंट झेवियर रोडच बोलतात वाटतं, Giriz रोड, सेंट झेवियर रोडच बोलतात.
वसईमधले जे स्थानिक लोक आहेत ते माझ्या मते 3 ते 4 बोलीभाषा बोलतात. त्यामध्ये कादोडी जी खूप कठीण भाषा आहे बोलण्यासाठी पण आणि वाचण्यासाठी पण, ती भाषा मला बिलकुल माहीत नाही. आणि दुसरी भाषा आहे कोळी, कोकणीसुद्धा इथे बोलतात. आणि वाडवळी एक भाषा आहे, तीसुद्धा इथे बोलली जाते. येथील ख्रिस्ती लोक जरी कॉन्व्हेंटमध्ये शिकलेले असले तरी ते मराठी भाषेवर भरपूर प्रेम करतात आणि मराठीमध्ये संभाषण करतात.
पण church मध्ये मराठी भाषाच असते, मराठी भाषेमध्येच मास होतं. हे खासियत आहे वसईचं. इथली लोक मराठीमध्येच प्रार्थना वगैरे करतात, गीत वगैरे गातात. तुम्ही जर नेटवर सर्च मारलं आणि बघितलं जर त्यांचा ख्रिसमस वगैरे सण वगैरे, लग्न किंवा सगळं मराठी भाषेमध्येच असतं.
मला अजून एक गोष्ट वसईची भरपूर आवडते, ते म्हणजे वसईचे बँड इतके जबरदस्त आहेत. त्यांचं ते ट्रम्पेट, सॅक्सोफोन वगैरे ज्या प्रकारे ते बँडमध्ये यूज करतात ना, ते एकदम जबरदस्त वाटतं, मला खूप आवडतात.
हे बघा, इथे जेवढी घरं तुम्हाला दिसतील ना, सुंदर दिसतील का. या इकडे बघा, या साईडला बघा. आणि इथली थोडी हिस्ट्री तुम्हाला सांगतो. येशू ख्रिस्ताचे 12 शिष्य होते आणि 12 शिष्यामधला एक त्याचा शिष्य संत बार्थोमेल्यो, ते इथं आले होते. म्हणजे नॉर्थ कोकणामध्ये, एक्झॅक्टली गिरिज गावामध्ये नाही. मी असं ऐकलं, म्हणजे ऐकण्यात आलं आहे माझ्या की नालासोपाराचं ठिकाण असलं पाहिजे, मला नक्की माहीत नाही त्या हिस्ट्रीबद्दल, मी थोडीशीच वाचलेली आहे विकिपीडियावर. तर ते 2000 वर्षापूर्वी इथं आले होते, कारण की नॉर्थ कोकणामध्ये त्यावेळेस बेनी इस्रायल लोकं भरपूर राहत होते आणि कदाचित त्याचमुळे येशू ख्रिस्ताचे शिष्य इथं आले असतील. तेव्हा इथं क्रॉस सुंदर.
आता याला पर्पल असा लव्हेंडर कलर किंवा पर्पल कलर बोला का दिलेला आहे, कारण की तो ख्रिस्ती धर्मात खूप महत्त्वाचा कलर मानला जातो. कारण येशू ख्रिस्ताला नाही का जेव्हा क्रुसावरती चढवलं होतं त्यावेळेस त्याला ह्याच कलरचा कपडा घातला होता, कारण की त्यावेळेस फक्त राजे होते ना, राजे त्यांनाच अशा ह्या कलरचा कपडा किंवा रोब बोलतात ना इंग्लिशमध्ये, ते घालायचे. त्यामुळं आणि येशू ख्रिस्ताला यहुद्यांचा राजा बोलतात ना, त्यामुळं त्या कलरचा कपडा घातला गेला होता. आणि म्हणून आता कुठल्याही गुड फ्रायडेला नाही का तुम्हाला वेदीवर ह्याच कलरचा कपडा दिसेल. पुढं पण एक घर आहे, समोर एक क्रॉस आहे सुंदर. ते बघितलं ना, ते बंगलोसारखं घर आणि समोर क्रॉस बघा, एंजल्स पण आहेत समोर, किती सुंदर आहे. मला फक्त रस्त्याने चालायला भीती वाटते. हा किती सुंदर आहे.
मी जी काल्पनिक स्टोरी लिहित आहे, जिच्याबद्दल मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं, त्यामध्ये जे मेन कॅरेक्टर आहे त्याचं घर मागं बघितलेल्या बंगल्यासारखंच आहे. एवढाच फरक आहे की त्याच्या घरासमोर शेत आहे, बागा आहेत आणि समोर एक बांध येतो आणि बांधाच्या बाजूला एक विहीर आहे. ह्याची कल्पना मला ज्यावेळेस मी पहिल्यांदा गिरीजमध्ये आलो होतो त्यावेळेसच मी त्या कॅरेक्टरची कल्पना आणि त्याच्या घर कसं असेल त्याची कल्पना केली होती. लेखक म्हणजे कल्पना करणे, लेखक म्हणजे लिहिणे नाही. खूप लोकांना वाटतं की लेखक लिहितो, पण ॲक्च्युली लेखक कल्पना करतो.
माझे आवडते यूट्यूबर सुनील डिमेलो दादा इथलेच आहेत, म्हणजे ह्या गावातले नाही, Giriz गावातले नाही, ते वटारचे आहेत. वटार गाव इथून लांब आहे. मी त्यांना बोललो होतो एकदा येऊन नक्की भेटेन, पण मी येऊ शकलो नाही कारण की तशी परिस्थिती होती. पण आज मी इथं आलो आहे तर सुनील दादा हा इथे नाही, ते युरोपमध्ये फिरतात आहेत आणि त्यांनी भरपूर सुंदर सुंदर व्हिडिओज त्यांच्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुम्हाला ते बघायचं असतील ना तर तुम्ही त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघा. त्यांच्या चॅनलवर जेवढी Vasai ची माहिती असते ना तेवढी माझ्या चॅनलवर मी तुम्हाला देऊ शकत नाही, कारण की त्यांचे सगळे व्हिडिओज पालघरचेच असतात. मोस्टली त्यांचे व्हिडिओ इथलेच आहेत. माझ्या मते नाही का हा नाही का वन वे करायला पाहिजे, नाही तर कोणाचा तरी ॲक्सिडेंट व्हायचा. वन वे असतं तर बरं झालं असतं, कारण की खरोखर मागं बघावं लागतं गाडी येते का नाही, चालायला रस्ताच नाही.
आता इकडे लस्सी भेटेल का मला? शक्यता कमी आहे, बघू. इथं पण एकच प्रॉब्लेम आहे, इथं व्हेजिटेरियन हॉटेल नाही कुठं आणि व्हेज हॉटेल मला इथं दिसलंच नाही, फक्त दुकानं वगैरे आणि सुपर मार्केट होतं एक. पण मला जे पाहिजे ते इथं नाही आहे. चायनीज ढाबा भेटला होता आणि मी काय अनहेल्थी खात नाही, काय म्हणजे स्नॅक्स वगैरे वडापाव वगैरे, त्यामुळे प्रॉब्लेम होतो. तर मला वाटतं स्टेशनला जाऊनच आता मला काहीतरी खायला मिळेल. आणि वरतून कोपरवरून गाडी पकडायचं म्हणजे एक एक तासांनी गाड्यात आणि जायला पण एक एक तासांनी गाड्यात, आणि शेवटची गाडी काहीतरी 7ला वाटतं, तर मला लवकर निघायला लागेल शूट करून. इथे समोर सुपर मार्केट आहे. हा बंगला बघा किती सुंदर आहे. आणि इकडे एक केळीची बाग आहे. वसईची केळी फेमसच आहेत आणि सुकेळी इथली वसईची भरपूर फेमस आहे. तुम्ही सुकेळी ऐकलं नसेल कधी, कारण जिथे मी राहतो तिथं सुकेळी फेमस नाही, पण इथली सुकेळी पण फेमस आहे. सुकेळी म्हणजे काय, ते सुकवून केळ्यांना काहीतरी बनवतात. मी अजून टेस्ट केलेलं नाही. माझी आई इथली असूनसुद्धा मी कधीच टेस्ट केलेलं नाही. हे म्हणजे खूप वाईट गोष्ट आहे. आमच्या घरात कोणाला आता इथले पदार्थ वगैरे बनवता येत नाही. हे बघा समोर केळ्यांची बाग, इथं भरपूर आहेत केळ्यांच्या बागा. इकडून एक्सपोर्ट होतात केळी. खूप फेमस आहे केळी इथली. तर समोर एक क्रॉस आहे. पावसाळ्यामध्ये इथं पाणी येतं का माहीत नाही, पण सुनील दादा राहतात ते वटारगावी नाही का, ते म्हणतात Vasai च वेनिस होतं आमच्या. तर इकडं पाणी वगैरे येतं. खूप जुना क्रॉस असला पाहिजे, पोर्तुगीजांच्या टायमाचा असला पाहिजे. समोर बघा त्या मदर मेरीची देऊळ पण आहे छोटंसं, आणि एक सुंदर झाड आहे, सफेद फुलं आहेत त्याला, मस्तपैकी मस्त दिसतंय. इकडे जाऊ आता. एकच रेस्टॉरंट भेटलं होतं, पण तिथे पण नॉनव्हेज आयटम जास्त होते. काय करणार आता. चॉकलेट्सचं पण दुकान होतं, पण व्हेज हॉटेल नाही मला भेटलेलं अजून. सगळे छोटे छोटे टपरे वगैरे आहेत, गॅरेज पण भेटले, पण व्हेज हॉटेल नाही. एक व्हेज उडपी हॉटेल नाही, का माहिती असं का नाही, पण नाही आहे. आता the अँकर डेक काहीतरी आहे पुढे, तिकडे the अँकर डेक काहीतरी बघायला लागेल. ते पण चायनीज हॉटेल होतं. इकडे कुठेच हॉटेल वगैरे दिसत नाही मला. मला वाटतं स्टेशनलाच जावं लागेल आता.
हां, ही कसली झाडं आहेत? ताडगोळ्याची झाडं आहेत ती समोर आहेत ती. इकडं काहीतरी काम चालू आहे, गटारीवरती कवर टाकण्यासाठी काम करतात ते. पण पाणी इथं भरतं का नाही मला माहीत नाही, पण पाणी जर भरत असेल ते खूप खतरनाक. मग अशाच एका गटारीमध्ये आमच्या इथे एक मुलगी मेली होती. पण किती असं गावासारखं फील आहे इथे, एकदम वाईब, कोकणाची वाईब. कोकणच आहे, पालघर जिल्हा आहे, त्यामुळं नॉर्थ कोकणच आहे, पण थोडं गोवा सावंतवाडीसारखं पण वाटतं. <laughs> इकडं पण एक बंगला आहे. प्रत्येक घराच्या बाहेर एक क्रॉस आहे, बाग आहे. इकडं नारळाचं झाड, नारळाचं झाड आलं की मी टेन्शनमध्येच येतो, कारण एकदा इथंच नारळ पडताना बघितला होता, त्यामुळे ती भीती मनात बसून गेलेली आहे, पडतो का काय, पडतो का काय, म्हणून मी नेहमी वरती बघत चालतो. परत एक तलाव लागला, पण तलाव सुकलेला आहे. त्या साईडला एक मंदिर आहे आणि इकडे पण एक मंदिर आहे. हे बघा, मारुती देवस्थान ट्रस्ट, देवतलाव, देवतलाव. हे बघा, दीपमाळ सुद्धा आहे. हे गिरीजच्या आधीच हे लागतं, गिरीज गावाच्या आधी. आणि इकडे रिक्षा स्टँड आहे. इकडे काय हार्डवेअरची दुकान आहेत. आणि त्या मंदिराच्या इथं जातो, तिथं बसण्यासाठी काहीतरी जागा असेल. शेड दिसतंय, बघू आता पुढे जाऊनच कळेल. हे बघा, श्री पद्मावती देवी मंदिर. मंदिर बंद आहे आता. बसण्यासाठी बेंच आहेत, पण ते हां पण काय धूळ जमलेली नाही त्यावर, त्यामुळं शर्ट घाण व्हायचं भीती वाटते. आहे बसण्यासाठी, पण जरा ते गंजलेले वाटतात, त्यामुळं बसणार नाही आता मी तिथं. सगळे देणगीदारांचे नाव लिहिलेले इथं, ज्यांनी या मंदिरासाठी देणगी वगैरे दिली असेल त्यांचं नाव. समोर पण घर आहे ना, खूप सुंदर आहे. आज एवढी गरमी नाही आहे, पण थोडीशी तहान वगैरे लागतेच ना. Vasai ला ग्रीन ठेवण्यासाठी आंदोलन पण झाले होते फार पूर्वी, मला वाटतं 80sच्या एंडला वाटतं, नक्की मला माहीत नाही. पण Vasai चा हा पट्टा ग्रीन ठेवण्यासाठी, कारण की इथला निसर्ग खूप सुंदर आहे, आंदोलन वगैरे झाले होते.
त्यामुळं इथले जो ग्रीन भाग आहे त्याला काही केलं जाऊ शकत नाही. Vasai Virar चा जो ग्रीन पट्टा आहे ना तो संरक्षित आहे आणि इथली जी घरं पण आहेत जुनी ते पण संरक्षित आहेत, कारण की ते हेरिटेज एक प्रकारे. पुढे समोर पण एक क्रॉस आहे. हे सगळे पोर्तुगीज टाईमचे क्रॉस आहेत का. देवा, एकतरी हॉटेल सापडू दे रे. हे बा इथे एक वडापावचं आहे, पण एक पण म्हणजे असं हॉटेल मला सापडलं नाही जिथे मला लस्सी प्यायला मिळेल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच संपवतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर कमेंट जरूर करा, like, share, subscribe. Free channel आहे, नेहमीप्रमाणे बोलतो मी तुमच्यासाठी असेच चांगले चांगले व्हिडिओ बनवत राहीन. जोपर्यंत माझा पुढचा व्हिडिओ येत नाही तोपर्यंत tata, bye bye, thanks for watching.